बौद्धांच्या धार्मिक स्थळाच्या ताब्यासाठी सांगलीत आंबेडकरी समाज आक्रमक. जिल्हाधिकारी कार्यालयावर आंबेडकरी समाजाची जोरदार निदर्शने. बौद्धांच्या धार्मिक स्थळाचे व्यवस्थापन बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर आंबेडकरी समाजाने जोरदार निदर्शने केली. 1949 बुद्धिस्ट टेम्पल ॲक्ट रद्द करून महाबोधी महाविहार बुद्धगया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मस्थान महू व दीक्षाभूमी नागपूर या ठिकाणचे व्यवस्थापन बौद्ध समाजाकडे द्यावे या प्रमुख मागणीसाठी भारतीय बौद्ध महासभा, भिक्खू संघ, समता सैनिक दल, श्रामणेर बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, उपासक उपासिका तसेच बहुजन समाजातील विविध संघटनांनी एकत्र येऊन आंदोलन छेडले. या आंदोलनाचे नेतृत्व the Buddhist society of इंडियाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष व समता सैनिक दलाचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी केले. महाविहार बुद्धगया आंदोलनाचे जनक अनागरिक धम्मपाल यांच्या जयंतीनिमित्त व भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून हे आंदोलन राज्यभर राबवण्यात आले. सांगलीत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येने आंबेडकरी बांधव, महिला उपासिका, विविध तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. आंदोलनादरम्यान बौद्धांची धार्मिक स्थळे बौद्धांच्या ताब्यात द्या या घोषणांनी परिसर दणाणून गेला. विविध वक्त्यांनी प्रशासनाला इशारा देत सांगितले की मागण्या तातडीने मान्य न झाल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन उभारले जाईल व त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची असेल. यावेळी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा पूर्व पश्चिम यांचे पदाधिकारी रुपेश तामगावकर, कमलताई खांडेकर, संजय कांबळे, सुरेश कांबळे, विशाल दत्तात्रय मोहिते, उल्काताई तामगावकर, सुनील खांडेकर, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचे प्रशांत वाघमारे, संजय भोपाल कांबळे, जगदीश कांबळे, युवराज कांबळे, दीपक कांबळे, सुधीर कोलप, ऋषिकेश माने, पवन वाघमारे, दिलीप थोरवत, दिनेश लोखंडे, वंचित बहुजन आघाडीचे नितीन सोनवणे, विनायक मोरे, हिरामन भगत, शिराराणी कांबळे, जयाताई लोखंडे, सुनीता कामत, प्रिया कांबळे, दीपाली कांबळे, समता सैनिक दलाचे जितेंद्र कोलप, रतन तोडकर, चांगदेव कांबळे, सुहास कांबळे, सांगली जिल्ह्यातील तासगाव, मिरज, आटपाडी, कवठेमहांकाळ, पलूस, शिराळा, वाळवा इत्यादी तालुक्यातील पदाधिकारी, महिला उपासिका आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.